सायबर गुन्हेगार हे फसवणुकीसाठी सतत वेगवेगळे फंडे वापरताना दिसत आहेत. त्यातीलच डिजिटल अरेस्ट हा एक प्रकार आहे. सायबर भामट्यांनी शहरातील एका सेवानिवृत्त वयोवृद्धास महिनाभर डिजिटल अरेस्ट करून नंतर तुम्हाला सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या सुप्रीम कोर्टात हजर करण्यात आल्याचा बनाव रचत आर्थिक फसवणूक केली. सायबर भामट्यांनी फिर्यादी वृद्ध व्यक्तीला व्हिडिओ कॉलवरती बनावट कोर्टरूममध्ये हजर केलं. न्यायदान मंचावर सरन्यायाधीश बसले असल्याचं भासवलं आणि RTGSद्वारे एकरकमी तब्बल 72 लाख रुपये भरणा करण्यास भाग पाडलं. केलं नाही तर CBIचं पथक तुम्हाला ताब्यात घेईल अशी भीतीही दाखवली. रक्कम वर्ग करताना बँक कर्मचाऱ्याला संशय आला होता, परंतु सायबर भामट्याने सांगितल्यानुसार वृद्धानं नातेवाईकांना वैद्यकीय मदतीसाठी तातडीने पैसे पाठवायचे असल्याचं सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वयोवृद्ध व्यक्तीच्या बँक खात्याची माहिती घेऊन
भामट्यांनी त्यांना कॉल केलाय. भामट्यांनी वयोवृद्ध दाम्पत्याला घरातच असल्याची माहिती होती. त्यांचा मुलगा अमेरिकेत आहे. ते शासकीय सेवेमधून सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या आयुष्यभराची पुंजी 72 लाख रुपये बँकेत ठेवले होते. परंतु भामट्यांनी त्यांच्या आयुष्यभराची कमाई लंपास केली आणि सायबर भामट्यांनी 26 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये वयोवृद्धांसाठी डिजिटल अरेस्ट केलं होतं. तब्बल 15 दिवसांवरती गुन्हेगारांनी त्यांना डिजिटल अरेस्टची कारवाई केल्याचं भासवलं आणि व्हॉट्सअपवरती CBIकडून कारवाई करण्यात आल्याची नोटीस पाठवली. भामट्यांनी वृद्धांना वारंवार व्हॉट्सअप कॉल केले. त्यांच्या नावावर मुंबईमध्ये क्रेडिट कार्ड काढलं गेलं असं खोटं सांगितलं व क्रेडिट कार्डद्वारे बेकायदेशीर आर्थिक गैरव्यवहार झाले असून तुमचा सहभाग असल्याची भीती दाखवली. त्यामुळं घाबरले ते आणि सायबर गुन्हेगारांना जशा प्रकारचं कृत्य करायला सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी ते सुरू ठेवलं. डिजिटल अरेस्ट हा एक सायबर घोटाळा आहे, ज्यात फसवणूक करणारे अधिकारी किंवा पोलीस असल्याचं भासवून धमक्या देऊन लोकांकडे पैसे उकळतात. हे गुन्हेगार तुमच्या विरोधात अटक वॉरंट आहे किंवा तुमच्या नावावर फसवणूक झाली असं सांगून पैशांची मागणी करतात. हा फसवणुकीचा नवा प्रकार असून यापासून वाचण्यासाठी सतर्क राहणं आणि संशयास्पद कॉल किंवा मेसेजकडे दुर्लक्ष करणं महत्त्वाचं आहे.